आंबेगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे गंगापूर व परिसरातील भातशेती, सोयाबीन व ऊस पिकांना प्रचंड फटका बसला असून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे स्थानिक शेतकरी निवृत्ती लक्ष्मण बोनवटे यांनी सांगितले. याबाबत राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब व युवा नेत्या पूर्वाताई वळसे पाटील यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश वरिष्ठ महासचिव अजय औटे यांनी ग्रामस्थांशी भेटून व प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच गंगापूर खुर्द येथील शेतकरी अजय विठ्ठल येवले यांच्या कांद्याच्या बराखीतील कांदे सडून गेल्याने अक्षरशः कांदे रस्त्यावर फेकून द्यायची वेळ त्यांना आली आहे. गंगापूर खुर्द व परिसरातील शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित व्हावे तसेच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी अजय दिनकरराव औटे यांनी केली आहे.
गंगापूरमध्ये निवृत्ती लक्ष्मण बोनावटे यांच्या शेतामध्ये आलो असताना यांच्या शेताचा ऊस हा पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. आज त्यांचं महत्त्वाचं जे पीक आहे ते त्यांना सगळं आज कुठल्याही परिस्थितीत त्यांचे पंचनामे होऊन त्यांना शासकीय मदत मिळावी हीच एक अपेक्षा आहे.
हा, हेच बघा मग.
आत्तापर्यंत कुठलेही शासकीय कर्मचारी इथे आलेले नाही आहेत. त्यांनी याच्या दखल घेऊन गंगापूर खुर्दमध्ये येऊन इथल्या शेतकऱ्यांचे जे नुकसान काही झाले असतील जेवढे, आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत शेतकऱ्यांचे, ते सगळ्यांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी हीच अपेक्षा.
हा, बरोबर आहे ना, तसंच असंच आहे. आमची मावळ नाही ना यांना, ते पड पडवळचे आहेत, तुळसाबाई म्हणून नाव आहे त्याचे.
किती एकर शेती?
ते जवळजवळ सत्तर गुंठे,
सत्तर गुंठे.
सत्तर गुंठे.
कुठली कुठली पिकं घेतली शेतात?
याच्यामध्ये काय ऊसच आता ऊस नाही वर्षाला एक असतो,
ऊसच.
ऊसच असतो.
म्हणजे अं, पावसाचा प्रमाण जास्त होतं का इकडे?
पाऊस पाऊस आणि हवा.
हवा. काय नुकसान झालं आपलं?
आता हे काय, हे ऊसाचं बघा ना, हे अशा पद्धतीचं नुकसान झालं,
अ, तुमचं नाव काय?
दत्तात्रय नथोटे सर.
हो सर. आणि गंगा कालच्या पावसामुळं शेतीमध्ये काय काय नुकसान झालं या ठिकाणी?
भरपूर नुकसान रोडचं झालं आहे, शेतीचं झालं आहे. पावसामुळं काही पेरता पण नाही आले आणि आता जे आले ते पण काही काढता येणार नाही.
कुठली कुठली पिकं आहे या भागात?
सोयाबीन, भात, भुईमूग.
अ, पंचनामे वगैरे कोणी करायला आले?
अजून तर कोणी नाही.
कोणीच नाही लागलं.
तुमची काय मागणी आहे शासन?
काही मदत मिळावी सरकार.
नाव काय तुमचं?
माझं नाव विजय विठ्ठल येवले.
अ, पावसामुळं किंवा या वातावरणामुळं काय नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं या भागात?
सगळंच कांदं सोडून गेलेले आहे. सगळं कांदं काय आले नाही, असं मोड आलेले आहे. तर काही फेकून दिले आहे तिकडं. तर तुम्ही बघू शकता, इथं सगळं पसारा घातलेला आहे. वरती बाराख्यामध्ये सुद्धा आकाश चढले, पाणी गळत आहे सगळं खाली.
काय मागणी कराल तुम्ही शासनाकडं?
आज नुकसान भरपाई भेटली पाहिजे बाबा याच्यात. हे काय होणार आहे याच्यात आता? आणि जेवढं लावले तेवढं तरी पैसे भेटलं पाहिजे का नको त्याच्यातनं? काहीच नाही याच्यात निघणार. सगळं सोडून गेले कांदा, खाली पाणी अख्खा गळून गेलेलं आहे. त्या पावसाने काही काही नाही झालेलं आहे आता.
आता या येवलेंनी इथे जवळजवळ मला दिसतोय तो दीड हजारपेक्षा जास्त पिशव्यांचा कांदा आहे आणि एवढं मोठं नुकसान आज पूर्णपणे त्यांचं झालेलं आहे. आणि फक्त ह्या पावसामुळे आणि वातावरणामुळे त्यांना त्यांचा माल वेळेवर त्या ठिकाणी पोचवता आला नाही, तो बराकीतच ठेवायला लागला आणि त्याच्यामुळे हे सगळं नुकसान झालेलं आहे. याला शंभर टक्के याचे पंचनामे व्हावे लवकरात लवकर आणि त्याची मदत राज्य सरकारने आणि स्थानिक प्रशासनाने त्यांना मिळवून द्यावी, हीच आमची इच्छा आहे, हीच आमची मागणी आहे. तुम्ही अख्खा परिसर बघू शकता, एकही कांद्याचं एक साधा कांदाही त्यांचा वाचलेला नाही सगळ्या परिस्थितीत कालच्यामुळे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांना मदत मिळावी हीच आमची इच्छा आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.